स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. महासंग्राम युवा मंच जामखेड यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. 13 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते गणरायाची महाआरती व रक्तदान शिबिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांची प्रमुख उपस्थिती होती. तर पोलीस निरीक्षक महेश पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, कर्जत येथील प्रथम नगराध्यक्ष नामदेव देवा राऊत, शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने, बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, माजी सभापती रवींद्र सुरवसे, भाजपा शहराध्यक्ष पवन राळेभात, प्रवीण चोरडिया, संचालक नंदाबा गोरे, नगरसेवक मोहन पवार, संजय काशीद, शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष बाजीराव गोपाळघरे, नगरसेवक अमित जाधव, तात्यासाहेब पोकळे, राजेश भावळ, लहू शिंदे, उद्योजक गोरख घनवट, श्याम शिंदे, अनिल यादव, अल्ताफ शेख, राजू शेख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी 119 रक्तदात्यांनी रक्तदानाचं योगदान दिलंय. यावेळी महासंग्राम युवा मंच अध्यक्ष महेश निमोणकर, गणेश काळे, देविदास भादलकर, युवा नेते संतोष गवाळे, सुनील यादव, सावता परिषद तालुकाध्यक्ष सोमनाथ राऊत, संतोष मोहोळकर, रामदास निमोणकर, अजय गौड, सावता हजारे, पांडुरंग मोरे, विजय गौड, मनोज वराट, अतुल जगताप, युवराज राऊत, विकास राऊत, निलेश बिराजदार, बबलू निमोणकर, दिगंबर मित्र, सोमनाथ निमोणकर, राम राऊत, कपिल राऊत, अक्षय मेहत्रे, अमर निमोणकर, माऊली निमोणकर आदी ग्रामस्थ व महासंग्राम युवा मंचचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
महासंग्राम युवा मंच जामखेडच्या वतीने गेल्या 16 वर्षापासून गणपती बसवला जातो, गणेशाची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष महेश निमनकर त्यांच्या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून, या तरुण मंडळाच्या माध्यमातून महासंग्राम युवा मंच म्हणून त्यांनी नेहमी करता सामाजिक उपक्रम हाती घेतात. शेवटी गणेश मंडळ जे असतं त्याचा उपयोग जनतेला झाला पाहिजे, समाजाला झाला पाहिजे, ही भावना उपनगराध्यक्ष महेश निमनकर यांनी सातत्यानं पार पाडलेली आहे. आज देखील आपण पाहत आहात की त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि स्वतः पहिल्यांदा रक्तदान करायचं देखील त्यांनी ठरवलेलं आहे. अशा माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं गणेश मंडळाच्या माध्यमातून, महासंग्राम युवा मंचाच्या माध्यमातून जामखेडच्या अशा पद्धतीचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आताच अर्धी देखील झालेली आहे. मला असं वाटतं की हा आदर्श इतरही मंडळांनी घेण्याची आवश्यकता आहे.
खरं तर महासंग्राम युवा मंचाची स्थापना या कर्जत जामखेडमध्ये कोणी केली असेल तर ते माझ्या डाव्या बाजूला बसलेले आमचे मित्र देवा आहे की देवाच्या नावाने हा महासंग्राम युवा मंच कर्जत जामखेड तालुक्यामध्ये सुरू झाला आणि या युवा मंचाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. त्यातला हा आजचा रक्तदान शिबिराचा उपक्रम की ज्याच्यामुळं माणसाचं जीवन वाचू शकतं आणि निश्चित या रक्ताच्या दानामधून माणसाला जीवनाला एक वेगळी दिशा मिळत आहे. त्या दिशा देण्याचं काम या मंचाच्या वतीने केले. त्यांनी आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला मी माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज जामखेड शहरामध्ये महासंग्राम युवा मंचाच्या वतीनं भव्य असं रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी महासंग्राम युवा मंचाचे जामखेडचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी जामखेडमध्ये महासंग्राम युवा मंचाचं अनेक दिवसापासून बीज रवलं आहे असे महेशराव निमोणकर त्यांचे सर्व सहकारी. खऱ्या अर्थानं पाहतो की आबांनी सांगितल्याप्रमाणे जे अन्नदान, रक्तदान असे अनेक दान आहेत, त्याच्यापैकीच एक श्रेष्ठ दान असणारं म्हणजे रक्तदान. अनेकांच्या जीवाला अंतिम टप्प्यात धोका पोहोचल्यानंतर कुणाच्या तरी रक्तामुळं कुणाला तरी जीवदान मिळतं आणि ते रक्तदानाचं अनेक दिवसापासून या ठिकाणी महासंग्राम युवा मंच जामखेड या ठिकाणी आयोजित करतंय. आणि आजच्या या उद्घाटनाला आबा, निलेश भाऊ हे दोघं जण आहेत आणि त्यांच्यामध्ये मी बसलोय दोघांच्या. आणि खऱ्या अर्थानं राजकीय काम करत असताना एक कौटुंबिक संबंध पक्षविरहित एकमेकाचे असायला पाहिजेत. कुणीतरी कुणाला मित्र मानलं पाहिजेत, कुणीतरी कुणाला एक सहकारी मानलं पाहिजेत. पक्षाचे जोडे काही काळ का होईना थोडे बाजूला ठेवून एकमेकाच्या संबंधामध्ये, नात्यामध्ये, एकमेकाच्या विचाराच्या देवाणघेवाणीमध्ये राहिलं पाहिजे. म्हणून मी नेहमी आबांचं काही मार्गदर्शन घेत असतो. पुण्याला काही काम असल्यावर निलेश भाऊंचं पण काही त्या ठिकाणी सहकार्य घेत असतो आणि असं एक मैत्रित्वाचं नातं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी वेगळं काही नाही. रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र जमलो. परत एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
जामखेड येथील महासंग्राम युवा मंच गणपती मंडळाच्या ठिकाणी भेट दिली, श्री गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम पण मंडळाच्या वतीने चालू आहे. रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व मंडळांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचं सामाजिक कार्य सर्वांनी करावं. हे अतिशय महेश निमोणकर सर आणि त्यांची सर्व कार्यकर्ते मंडळी अतिशय छान काम करत आहेत. याचा आदर्श घेऊन सर्वांनी या गणपती उत्सवाचं या ठिकाणी एक धार्मिक वातावरण कसं छान राहील आणि त्यातून सामाजिक प्रबोधन कसं होईल, सामाजिक कार्यक्रम कसे घेता येईल याकडे लक्ष द्यावं.
आज या ठिकाणी महासंग्राम युवा मंच जामखेडचा राजा गेली 16 वर्ष झालं या मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेतलं जातं. आजच्या या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या कर्जत जामखेडचे भाग्यविधाते राम शिंदे साहेब हे आत्ताच या ठिकाणी उद्घाटन करून गेले. तसेच या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आदरणीय समाजसेवक निलेश भाऊ तसेच सोनवणे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि सर्व महासंग्राम युवा मंच मित्रमंडळ हा परिवार दरवर्षी कमीत कमी 100, 110, 115 अशा पद्धतीने या ठिकाणी ब्लड दिलं जातं. आणि हा ब्लड देत असताना वर्षभरात ज्या काही गोरगरिबांसाठी ज्यांना ब्लड लागतं, हे महासंग्राम युवा मंच गेली 16 वर्ष झालं एक रुपयासुद्धा ब्लडला लागत नाही. अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी सिव्हिलला म्हणजे नगरला हे ब्लड डोनेट देतो. गरिबाच्या एखाद्या घराला जर हे ब्लडची गरज लागली तर त्यांना हे ब्लड घेणं शक्य होत नाही. तसंच आम्हाला त्यांनी फोन केला की आम्ही तात्काळ त्यांना बॅग उपलब्ध करून देतो. हाच या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आम्हाला गोरगरिबांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळते आणि त्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने हे रक्तदान शिबिर होतं. मी सर्वांना
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.